टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां नमस्ते भैया म्हणलं.
नमस्ते.
सचिन पवार बोलायला का?
हो हो.
<clears throat> ते थोडं आपलं मॅटर होतं.
काय मॅटर होतं?
ते ऊसाचे पैसे दिलेले आहे त्या ह्याला आपल्या टाकळीला तुळजापूर पैसे तिथं.
बर.
टाकळीला पैसे ते चार लाख वीस हजार रुपये दिला होते त्याला, एक लाख वीस हजार रुपये दिले. त्याच्या सगळे बॉन्ड बिॉन्ड चेक बिक झालेले आहेत आपले, दिल्यात आपण त्यानं.
हं,
अं, मुसलमानाचा माणूस आहे, त्यानं मला पैसे देणार असं तसं रेकॉर्डिंग आहे, देतो बितो सगळं. म्हणजे आपल्याकडे ते चेक बिक दिलेला आहे, आधार कार्ड आहे, सगळं आहे. आता म्हणलं ते देणार का करायचं करा असं तसं म्हणाले.
हं. नाव काय तुमचं?
माझं नाव पप्पू पाटील.
पप्पू पाटील.
हां भैया.
कुठून बोलताय तुम्ही?
मी कर्नाटकमधून बोलतो इकडे, कर्नाटकमधून लास्ट बॉर्डर उदगीर, लातूर उदगीर माहीत आहे का?
हं.
उदगीरच्या खाली गाव आहे आमचं, कर्नाटक लास्ट बॉर्डर आमचं गाव आहे.
बर.
आणि ते पैसे दिले तर आमचं मावळा दिले, ते मावळाचे काही माझे आमचे काही पैसे दोघांनी मिळून आहेत. ते जे मुखेड तालुक्यामधले आमचं मावळा, ते मुखेड तालुक्यामधलं गाव आहे त्याचं.
तालुका. बर. कधीच विषय?
हां
कधीच विषय?
आता देऊन बी आता त्यांना काल परवा दिवशी फोन लावल्यानं देतो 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 मला, आता का करायचं करा देणार असं म्हणलं. देऊन बी आता वरीस दीड वरीस होराले पैसे.
देऊन वर्ष दीड वर्ष झाले का?
हां दीड वरीस झाले, देतो देतो म्हणा एवढं कवा एक बार तीस हजार दिलं, एक बार नव्वद हजार दिलं.
हं.
आता देतो देतो असं तसं तुम्ही कुणाला बोलणार असं बोलणार ना असं तसं मला ते
टोटल पैसे किती दिलेले तुम्ही?
हजार रुपये दिल तो, चार लाख वीस हजार रुपये.
तुमचा विषय का?
हां
तुम्ही दिलेले तुम्ही दिले का दुसऱ्याने दिलेले?
नाही नाही मीच दिला, माझ्या हाताने दिला मी पण.
बर.
आपल्याकडे आहे की सगळं सबूत बोललेलं त्याला, सगळं आहे आपल्याकडे प्रूफ.
हं.
हां आपल्याकडे सगळं प्रूफ आहे त्याचं.
बर.
कसं करावं आता हे? देतो देतो एवढे दिवस म्हणले, आता दे ते बायको म्हणले देतो असं तसं. त्याच्या घरी आहे आपण चार लाख घरी नेऊन वीस हजार रुपये देऊन मग मागून ते त्याची माणसं त्याला वापस करून टाकलो आपण, त्याने देतो तसं तुम्हाला पैसे म्हणले.
हं.
असं तसं म्हणजे ठीक आहे, एक लाख वीस हजार, एक बार तीस हजार दिले, एक बार नव्वद हजार दिले, आता तीन लाख आहेत त्यांनी त्याच्याकडं.
बर.
आता ते असं तसं धमकी कुणाला बोलणार त्याला बोलून आण असं तसं धमकी घालते असं तसं.
का बर?
पैसे देत नाही, आलतावा देतो नाही तर देत नाही असं तसं म्हणतोय.
बर. चुकीचं आहे.
कधी किती वर्ष आलं गोष्टीला?
हा त्या गोष्टीला बघा दीड वर्ष झालं भया.
दीड वर्ष झालं का?
हा दीड वर्ष दीड वर्षापासून देतोय देतो म्हणलं. माझ्या फोनमध्ये रेकॉर्डिंग आहे सगळं आहे फोनमध्ये त्यानं बोललेलं. पोराचे नंबर आहे त्याच्या दोन, आणि त्याच्या घरचा नंबर आहे, ते त्याचा नंबर आहे.
किती उत्सव दिलं होतं?
हा
किती दिलं होतं टोटल?
चार लाख वीस हजार.
चार लाख वीस हजार का?
हा चार लाख वीस हजार देतो, एक लाख वीस हजार दिले आपणला
एक लाख वीस हजार
दिले.
दिलेत का?
हा
बर बर. मग काय झालं पुढं आता?
पुढे काय म्हणते आतापर्यंत म्हणलं एक दीड वर्षापर्यंत, आता या दोन दो आता या दोन महिन्याच्या खाली म्हणलं बघू आलता बघू देत नाही काय करायचं करून असं तसं तुम्ही हेला आणि त्याला. मी म्हणलो असं असं पैसे द्या आमच्या आम्हाला, आम्ही गरीब माणूस आहोत, आम्ही उठून गेला असं तसं म्हणलं तर ते म्हणतात नाही देत आता का का करायचं करा म्हणते त्याची बायको म्हणते असं.
हां.
हां
नाही देत का?
हां का करायचं करा म्हणते.
बर.
तिथले सरपंच म्हणलं तुम्ही या, टाकळीमधलं सरपंच म्हणलं तुम्ही या न आल्यावर आपण बोलू तिथं. ते टाका फाट्यापासून मध्ये यावं लागते, दोन टाकळ्या आहेत म्हणते तिथं.
हं, हं.
दोन दिवस होतो राहिलो त्याच्या घरी जाऊन, पहिले एक बार गेलो. मग आमचे पैसे देणाऱ्यामुळे इथं लातूरला कारखान्यामध्ये गाडी लावलं, ट्रक कारखाना ओढून नेलं गाडी.
हं.
आम्ही कारखान्याचे पैसे उचलून न्यायला गेलो इकडे.
हं.
असं झालं हे.
बर. मग गोडीत बोलून विषय मिटून घ्यायचा ना.
गोडीत बोललो की आतापर्यंत बोललो, आतापर्यंत देतोच म्हणले, देतोच आहे, जसं आलं तसं देतो, जसं आलं तसं देतो पाटील, जसं आलं तसं देतो देतो म्हणले त्यानं.
हं.
आता तर फोन उचलला एक बार बी, तर रोज दहा वेळेस लावलं फोन उचलला लावलं तर आता म्हणते त्याची बायको तू माझ्या बापाला वाकडं बोललोस असं तसं म्हणली ते. आणि तिचं बाप तर तिकडे आमच्या त्या दुसऱ्या गावामध्ये राहते, ते आमच्या मावळेचं गावचं जावई आहे त्यानं.
हं.
हम्म जावई आहे म्हणून ओळखीनं पैसे दिलोय. तू आमच्या बापाला वाकडं बोललोस असं तसं, तू असं तसं मग म्हणले ते म्हणल्यामुळे मग आम्ही कशाला वाकडं बोलू बा, पैसे दिल्यावर आमचं तुमचा विषय क्लोज होऊन जाते. मी म्हणलो आणि काय तसं वाटलं तर एक पाच पन्नास हजार तुम्हाला जर देऊ वाटणार तर कमी द्या, तसं काही विषय नाही म्हणलो.
हं.
आम्ही परेशानमध्ये आम्ही आमची गाडी कारखान्यामध्ये ओढून नेलेली आहे, आम्ही कसं करावं असं तसं म्हणलं ना, नाही देत बघू, नाही देत बघू का करायचं करा म्हणले असं म्हणते.
हं.
त्याचे बॉन्ड आहे, त्याचे चेक आहेत.
बर. हे ऊसतोडीचे मॅटर का तुमचे असं असतात का?
नाही नाही ऊस तोडीचं आपलं मॅटर नाही आहे. आपल्याला काय झालं आपण त्याला
ऊसतोडीचं मॅटर आहे ना, पैसे तुम्ही उचल दिलेले आहे तुमचंही.
नाही नाही आपण लेबरला पैसे दिले नाही, आपण टाकळीच्या माणसाला पैसे दिलो,
मग टाकळीच्या माणसाला दिला हो का?
टाकळीच्या माणसाला पैसे दिलो, तुम्हाला चार लेबर देतो म्हणलं त्यानं आम्हाला, चार जोडी देतो म्हणलं, चार जोडी दिलं.
हं.
बर.
मग ते जोडी काम करणारे एक चार पाच रोज केले, चार पाच दिवस काम केले.
हं.
चार पाच दिवस काम केल्यावर मग आम्ही काय केलो, मग ते काम इकडे जायचं तिकडे जायचं म्हणले, ते काम करणारे म्हणले होईना म्हणले काम की, मग आम्ही त्याचे लेबर त्याला नेऊन सोडून दिलो घरी नेऊन.
हं.
पंधरा रोज गावात बसू घालून त्याला खाय प्यायला घालून एक महिनाभर घालून खाय बावीस तेवीस दिवस होते समजा, पण तेवढे दिवस ठेवून ठेवून मग त्याच्या घरी नेऊन त्याला सोडून दिलो आम्ही.
हं.
तो तुमचे पैसे तुम्हाला देतो म्हणलं.
बर.
मग एक बार तीस दिलं, एक बार नव्वद दिलं.
हं.
आता बाकीचे देतो देतो म्हणत आणि एवढं म्हणलं काही चार दिवसाचे पाच दिवस काम केलं ते त्याचे बी कटून घेतो म्हणलं, घ्या बा म्हणलं कटून ते बी पैसे.
हं.
हां
काय झालं पुढं?
पुढे आता ते तेव्हापासून आता मग तुम्हाला देतो अशा थोडे थोडे देतो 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 म्हणले असंच. मग आज देतो उद्या देतो, आता एक वरीस दीड वरीस गेलं, फोन लावलो आम्ही एक बार पैशाला गेलो तिथं देतो म्हणून, ते दे देतो म्हणलं तर आमच्या अंगावर यायला बघले तिथं लोक ते. मग सरपंचाला आला, सरपंच शिवा दिला त्याला येऊन, ते त्याचे पैसे काय ते देऊन टाकले, कशाला असं झक मारायला असले कामं करायला का असं तसं म्हणलं, सरपंच शिवा दिलं त्या गावचं सरपंच.
बर.
मग आम्ही एक रात मुक्काम सरपंचाच्या तिथं केलो मुक्काम,
बर.
सरपंचाच्या तिथं मुक्काम केलो एक रात्र.
हं.
मग जेवण बिवण करून दुसऱ्या रोजी आलो निघून.
बर.
आता याचं पुढला पर्याय काय आहे ते आता जरा कसं तुम्ही अध्यक्ष आहो.
हो बरोबर आहे.
तर मग जवळ बी कसं आहे नंबर, आमचा एक मित्र आहे ते जे हैदराबादला राहते, त्याने नंबर दिले तुमचं.
हं.
कसं त्या एरियामध्ये आता तुमचं गाव तिकडेच आहे की तुळजापूरच,
हं.
असं आहे ते.
काय नेमकं म्हणतोय काय, म्हणणं काय त्यांचं?
तर नेमकं म्हणणं काय आहे पैसे त्यानं म्हणतंय कुणा तिस्मार खानला बोलून आणायचं आहे आणि बोलून हां असं तसं म्हणतंय त्यानं.
बर. बर.
पैसे देणं म्हणा जेव्हा आलं तेव्हा बघू, आणि सर आता तर मला मागे देणं का करायचं करा असं तसं म्हणला.
हां.
आणि मग उलट मला म्हणते तू तुझ्यावर आणि उलट केस करतो म्हणते मला.
बर.
हां असं म्हणतोय मला.
हं. तुमच्यावर उलट केस करतो म्हणते का?
हां उलट केस करतो म्हणतोय. पैसे तर आपले त्यांना द्यायचं आणि प्रूफ सगळं आपल्याकडे त्याचं प्रूफ आहे.
ते काय सगळं.
आणि लातूरचाच मेन माणूस आहे आपल्या ज्या गाडीवर ड्रायव्हर होता ते माणूस त्याच्या हातावर नेऊन दिला आणि पैसे माझ्या हाताने चार लाख वीस हजार रुपये, दहा हजार रुपये कमी असल्याने घेणारे त्याने चार लाख वीस हजार रुपये नेट कॅश घेतले.
हं.
त्यांना स्वतः कबूल होते की तिथं पैसे दिलेत न दिले स्वतः कबूल दिल्यात म्हणते त्यांना तुमच्या समोर स्वतः कबूल होते.
बर. आता तुम्हाला काय मदत पाहिजे?
आता मदत हे हेच तेवढे पैसे जर आमचे काय आहे ते वसूल करून दिले तर हेच मदत.
हं, हं.
अच्छा.
त्याचा नंबर द्या म्हणजे नंबर देतो.
बरं. एकदा तुम्ही गोडीत विषय मिटवायचा प्रयत्न करायचा होता ना?
गोडीचाच विषयाचं काही नाही, विषयाचं काही नाही दादा, गोडीचाच विषय आहे ते, गोडीचाच विषय आहे.
हं.
आता तुम्ही कसं आहे, तुम्ही आता शंभर असा किती हजारो मॅटर क्लोज केल्यावर की त्याच्या पायी मी तुमच्याकडून होते मदत म्हणून तुम्हाला मी फोन लावलो.
बर.
हां, आता तुम्हाला तर पुरा हिस्ट्री सांगलो की मी.
हं.
आता त्यांना वाकच नाही आता, त्यासाठी तुमच्या गावाजवळ आहे तिथलं,
बर. हं.
त्याच्यासाठी आता तुम्हाला माहिती आहे सगळी जानकारी.
ओके. त्यांचं नाव पूर्ण सांगा मला.
माझं नाव
त्याचं त्याचं
शेख, बिलाल, बिलाल शेख.
हां, बिलाल शेख का?
हां, बिलाल शेख.
त्या व्यक्तीचे पैसे देणार किती देणार टोटल आपले?
टोटल चार लाख वीस हजार द्यायचं होतं, एक लाख वीस हजार दिले, तीन लाख बाकी आहेत.
बर.
आणि
तीन लाख बाकी आहेत का?
हां, तीन लाख बाकी आहेत.
त्या पैशाला काय म्हणतोय तो?
ते पैशाला मागे म्हणतोय माझ्याजवळ रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग सगळं आहेत, जसं आलं तसं पन्नास हजार ना एक लाखानं असं तसं दोन तीन महिन्यात क्लिअर करतो म्हणलं तर.
बर. आता
मग आता दोन तीन महिन्यात देतो म्हणलं असं तर की मग आता दोन तीन महिन्यात दोन तीन महिन्यात ते देतो म्हणले की दोन तीन महिन्याखाली फोन लावलो, दोन महिन्याचा महिना झाला तर फोन बी उचलणार नाही आता, काहीच नाही.
गाव कुठं म्हणलं त्याचं?
टाकळी.
टाकळी बशी का?
हां, टाकळी
चालते, ठीक आहे.
टाकळी.
तुमचं देणार आहे ना पैसे ते?
हां, आमचे द्यायचे तीन पैसे.
नाव काय पूर्ण तुमचं?
माझं नाव पप्पू पाटील,
पप्पू पाटील. आणि त्याचं पूर्ण नाव
त्याचं नाव बिलाल शेख.
काय करतो माहिती आहे तो काम तो?
कोण
तो बिला बिलाल शेख.
बिलाल शेख? ते काम काय हेच ऊसाचे गाडी आहे एक, तेच गाडी इकडे तिकडे चालते, दुसरं काय हेच गाडी करतात ते.
बर.
त्याच्याजवळ गाडी आहे ट्रक,
हं, हं.
ऊसाचा धंदा करतात ते,
बर.
ऊसाचा धंदा करतात.
अच्छा.